हॅलो गाईज, तर तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज मी चालले आहे मामाकडं. दीदी आहे माझ्यासोबत मागे, दीदी येते मागून आणि खूप ऊन लागतं आहे म्हणजे छत्री खोललेली आहे. तर चला डायरेक्ट मामाकडं भेटूया. तर गाईज मी आता पोचली मामाच्या घरी. हा मामाचा घर आहे आणि मम्मी, दादा, दीदी हे सर्व श्रीवर्धनला गेलेत आणि मी एकटीच आली इकडे आणि ती येणार आहेत नंतर. आणि आता आपण डायरेक्ट रात्री भेटू. मामाच्या गावी कसे नाचतात वगैरे ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवेन. तर चला मग डायरेक्ट रात्रीच भेटूया.
हॅलो हॅलो, आता रानवलीला. कोण कोण? संतोष? कसं काय? कधी आत्ता? माहिती नाही, मग मी आता इथं पुलावर आहे रानवलच्या.
लागू बाळा. हे बघा इथं आमची बाई बसले, खण फोडते आणि इकडं मम्मी आणि दीदी आहे. दीदी मेहंदी काढते. मम्मीला मेहंदी काढायला खूप आवडतं, तिला मेहंदी पाहिजे हातभर. ते अजून सांगते दुसऱ्या हातावर पण काढायला. तर एक तुम्हाला मी घटना सांगते, तुम्हाला मी एक घटना सांगते आमच्यासमोर घडलेली. की आम्ही येत होतो, श्रीवर्धनला गेलेलो होते, अश- आमची पण रिक्षाच होती आणि आम्ही येत होतो. तर रानवलला आम्हाला असं रानवलच्या आम्ही आसपास होतो आणि आम्हाला कॉल आला की पुढे रिक्षाचा ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणून आम्ही पुढं आलात आणि बघतोय तर खूप माणसं वगैरे जमली होती आणि ती रिक्षा पलटी झाली होती. तर त्या रिक्षा पलटी होण्याचं कारण होतं की म्हैशीमध्ये आल्या आणि ती त्याच्यात एक म्हणजे ड्रायव्हर होता आणि एक मुलगा होता छोटा. तर त्या मुलाला काही नाही झालं, फक्त ड्रायव्हरला थोडाफार लागला. आणि मग ती रिक्षाला नेली आणि तिथं हॉटेल होतं तिथं लावली आणि डॉ त्या डॉक्टरच्याकडे घेऊन. तर तुम्ही पण रात्रीच्या गाड्या चालवत असालच तर गाड्या सांभाळून चालवा, कारण क अशी घटना घडू शकते, कोण मध्ये येईल आणि काहीही होऊ शकतं. त्यामुळे सांभाळून जरा गाड्या चालवा, काळजी घ्या स्वतःची सर्वांनी, काय सांगू शकत नाही. आणि रात्रीच्या तर नीटच चालवा आणि स्लो एकदम चालवा, जास्त घाई वगैरे करू नका. चला.
कोण ग पोरे मारत होत्या ह्या दोघींना? दीदीला आतमध्ये गेली ती.
गौरी पूजा चाललो आहे आम्ही आता. दाखवते मी कसं पुजतात ते. आम्ही आता चाललोय गौरी पूजायला, तिकडंच भेटूया आता.
तू पण स्वतः घे ये चल सोबतच. मग ती घेन ये ना येण्यासारखी.
मम्मी घे. ए, सारखी ठेव मम्मी तू पण ती.
काय नाही आणले.
तिथे भूत बीत
बोल मग.
हो सुजाचे कोण मी ना मला वाटलं तिकडे कोणाशी बोलते. मी मोठी आणि साखरेवाली. बाबू गपणार आहे सुन्या.
ए भावीन
घे हळद कुंकू घे. ठेवा या आबा आबा हा पोळा आपला सगळं. ठेव खाली ठेव. हा ते त्यातली पोळी आणि मोठी कुडावी.
खरं सांग. पान बाजूला ठेव.
हा ठेव, हो ठेव. नानू तुझ्या हातात काय आहे आता?
काय नाही, तिथं पुसतात असेच का?
नाही बोला काय आहे पुसते अशीच.
रदिय कैसे
चल चालतं घे कर, तुला वाटेल तो कर चल. हा
माझ्या त्याला ठिपा
हा
टीपाच करतोय.
अगरबत्ती लावा.
ना
हा ठेवतो तुझा. हा ठेव. एक हा आणि डोक्याला ते पाचव्याला ते केला ठेव. केला ठेव ठेव तिथे. अरे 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 सगळे खाली.
थोडं मामी, थोडं मामी.
ठेवा सगळं ठेवा. ये पाया पड.
दे देस तिच्याकडं आता. हा, सगळ्यांच्यात तांदूळ आहेत हे बघ करून. हे बघ कितीतरी नशीब घे तो हात
ना. मग हा नारळ सोडले म्हणजे वाढवत.
गणामा वाढत आहे का? लुबो कोणू?
माझा कुठे माझा कुठे पोरगी माझी.
हा? जा पाय पड.
हे पाया पड. तिथलं घे दीदीच्यातलं.
मी म्हणते पोरगी काय हे, मी म्हणते कोण आहे?
बर.
हा घे तिच्याकडनं घे इकडे.
झालं पूजन, घरी चाललो. तर गाईज, मी आताच मामाकडून आली आहे आणि मी आता घरी जात आहे. तर मी ब्लॉग इथेच एंड करत आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय.